नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर इथे आहे ना मला सामान वगैरे थोडंसं पॅकिंग करायचं होतं. तर पाहू शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण सामान असं अस्तव्यस्त पडलेलं होतं. म्हणजे काय कुठून सुरुवात करायची तेच लक्षात येत नव्हतं की सुरुवात कुठून करायची पॅकिंगला आणि कुठून नाही. तर बऱ्यापैकी सामान मी असं बाहेर इथे काढून ठेवलेलं होतं खाली आणि लावलेलंसुद्धा नव्हतं. म्हणजे जे घासलेले भांडे वगैरे असतात, त्यानंतर जे शिल्लकचे रॅकमधले ताटं वगैरे आहे ते सर्व असं काढून ठेवलेलं होतं. तर म्हटलं आपण आता हे थोडं थोडं करून पॅकिंग करू, कारण पॅकिंगसुद्धा एकटीलाच करायचं होतं, ते न्यायचंसुद्धा होतं. समजा न्यायला तर कोणी येईल, पण तिथं गेल्यानंतर मला ते पॅकिंग केलेलं सामान काढून लावायचंसुद्धा एकटीलाच होतं. त्यानंतर रतूला सांभाळून एवढं सामान पॅक करा, म्हणजे भरपूर काही असा त्रास होतो. पण त्याला विलाज नाही आहे, पर्याय काय आपल्याला, तर तर आपण निर्णय घेतलेला आहे तर आपल्याला ते सामान चेंज करावंच लागणार. तर सर्वात पहिले आहे ना मी ते इलेक्ट्रिकचे जे बोर्ड वगैरे लावलेले होते, म्हणजे या रूममध्ये की नाही एकच बोर्ड होता, त्यामध्ये फक्त दोन प्लग राहायचे, एक चार्जरचा आणि एक टी व्हीचा. तर मग मी स्वतः जे बोर्ड लावलेले होते इथं, की कारण टी व्हीला सेटटॉप बॉक्ससाठी आणि टी व्हीसाठीच दोन पिना लागत होत्या, त्यानंतर दोन मोबाईल वगैरे असं म्हणजे भरपूर काही लागते, त्यामुळे मग स्वतःच आम्ही लावून घेतलेलं होतं. तर ते सर्व सामान मी इथे काढून घेतलं आणि एका बॉक्समध्ये पूर्ण पॅकिंग करून ठेवून दिलं ते सामान. कारण कसं तिथं गेल्यानंतरसुद्धा म्हणजे आपल्याला लक पटकन लक्षात आलं पाहिजे की कशात आपण काय भरलेलं आहे, कशात काय नाही भरलेलं. नाही लक्षात राहिलं तर मग पूर्ण सामान परत आपल्याला खालीवर करावं करायचं असतं. त्यामुळे मग मी एका बॉक्समध्ये हे पॅकिंग केलं पूर्ण आणि बॉक्स बांधून ठेवून दिला. आणि परत एक डब्बा मग जे आहे तर त्यामध्ये थोड्याशा शेवळ्या वगैरे होत्या, तर मग मी ते शेवळ्या एका पन्नीत काढून घेतल्या आणि ते एका पन्नीमध्ये मी बांधून वगैरे घेतल्या. आणि या बकेटमध्ये तांदूळाचे पापड होते, तुम्हाला इथे दिसतच असतील. तर मग मी ते तांदूळाचे पॉकेट वगैरे सर्व, सॉरी तांदूळाचे पापड वगैरे सर्व त्या बकेटमध्ये ठेवून दिले. खाली शेवळ्या टाकल्या आणि वरून ते तांदूळाचे पापड वगैरे टाकले आणि ते बकेटसुद्धा एका साईडने मी ठेवून दिले. नंतर मग मला आहे ना लसणसुद्धा, आता तर कोण कोण असं लसण बॉक्समध्ये ठेवते, तर माझ्याकडे पहिलेचा लसण होता, त्यामुळे मग हा शिल्लकचा होता, म्हणजे आईकडून आलेला, माझ्या आईने आणला होता. तर मग खाली कसा भरपूर असा होता, मग मी बॉक्समध्ये पॅक केला आणि तो सज्जावरती ठेवून दिलेला होता. तर तो बॉक्ससुद्धा मी खाली केला आणि तो लसण एका पॉलिथिनमध्ये काढून बांधून ठेवला आणि ते पण त्या बकेटमध्ये टाकून ठेवला, म्हणजे तिथं गेल्यानंतर पण आपल्याला जास्त काही होणार नाही. तर नंतर मग कपाटातले फाईल वगैरे काढायच्या होत्या आणि ते सुद्धा एका बॅगमध्ये पॅकिंग करायच्या होत्या. कसं आहे, भरपूर असे कागद आहेत ते की कामाचे होते आणि काही दवाखान्याच्या वगैरे फाईल होत्या. तर म्हटलं आपण कसं हे फाईल वगैरे सुद्धा व्यवस्थित खराब नाही झाल्या पाहिजे नेताना वगैरे, म्हणून मग मी सर्व त्या फाईल वगैरे आर्यनचे काय म्हणतात मार्क लिस्ट वगैरे सर्व हे वेगवेगळे काढून ठेवून दिले. एका याच्यामध्ये दवाखान्याच्या फाईल ठेवल्या पूर्ण. त्यानंतर आर्यनचे नर्सरीपासूनचे मार्क लिस्ट वगैरे जमा आहेत तर ते ठेवले एका साईडने. त्यानंतर भरपूर काही कागद वगैरे असे सापडले त्यामध्ये की जे जुने आहेत, जेव्हा गरज होती तेव्हा भेटत नव्हते आणि आता सामान काढलं तर ते सुद्धा भेटून राहिले, म्हणजे दिसून राहिले. तर अशा पद्धतीने मी सर्व ते काही पॅकिंग केलं आणि एका बॅगमध्ये वगैरे असं ठेवून दिलं ते सर्व सामान. त्यामध्ये माहीत आहे म्हणजे माझं जे मी मशीन काम करायला जातं तिथे सर्टिफिकेट वगैरे होतं, किती वर्ष आधी, दहा वर्ष आधी भेटलेलं, ते सुद्धा मला भेटलं त्यामध्ये. तर असं मी सामान सर्व इथे हे पॅकिंग वगैरे करून घेतलं. त्यानंतर आम्ही आहे ना मग इथे बुक्सची वगैरे पण म्हणजे पॅकिंग सुरू केली होती. तर शिल्लकचे असे भरपूर सारे बुक्स होते, आर्यनचे पाचवीपासूनचे बुक्स जमा होते. तर त्याला म्हटलं जे नोटबुक्स वगैरे काही काम नाही पडत, ज्याची काही गरज नाही आहे ते आपण रद्दीवाल्याला दे आणि जे बुक्स वगैरे आहेत ते कोणी घेणार असेल त्याला देऊन दे, की म्हणजे कोणाच्या कामात तरी येऊन जातील. तर तो म्हणे मम्मा कोणी घेत नाही आहे. आणि त्याचं बुक्समधून असं आहे की नाही जीवच निघत नाही त्याला, बुक्स म्हटलं की तो सोडतच नाही त्याचे बुक्स. मग मी चेक केल्यानंतरसुद्धा तो असे चेक करून राहिला होता की तू कोणते कोणते काढत आहे. मग मी नोटबुक वगैरे काढले, काही बुक्स वगैरे काढले, तरी पण त्यांनीसुद्धा चेक केले ते नोटबुक्स वगैरे. मग जे मी कामाचे होते ते ठेवले आणि जे बगर कामाचे होते ते मी काढून घेतले. आणि जे कोरे काही नोटबुक्स वगैरे होते तर आणि अर्धे लिहिलेले अर्धे कोरे असे नोटबुक्स होते, तर ते मी कैचीने काय केलं, जे लिहिलेले पेज होते ते कापून घेतले आणि जे कोरे आहेत ते मग मी माझ्या स्वतःसाठी ठेवले, की म्हणजे काही हिशोब वगैरे आपल्याला लिहायचं असलं, महिन्याचा खर्च वगैरे जो आपला असते तो लिहायचा, मग त्यासाठी मग मी ते नोटबुक्स जमा करून ठेवले. आणि जे काही मग असे लिहिलेले होते ते त्यामध्ये मी रद्दीवाल्याला देऊन दिले. असे जवळपास नऊ ते दहा किलो रद्दी काढले आम्ही आणि जे कामाचे आहे ते परत मग बॉक्समध्ये भरून ठेवून दिले. तर चला, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.